मी भाऊ दत्तू रासकर, राहणार अन्नापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मी यावर्षी एक प्रयोग म्हणून बाजरीची एक ट्रायल घेतली. त्यात आता बऱ्याच लोक व्हरायटी लावत होते. त्यातून मी सन ॲग्रोची 3286 व्हरायटी लावली. त्यात मला असं आढळून आलं की हे कणीस एकदम टणक आणि मजबूत प्रकारे कणूस आहे. ते डोक्यात मारलं तर टेंगुळ येईल एवढ्या पद्धतीने याची ताकद आहे कणसात. आणि ही व्हरायटीज म्हणजे आता चवीला तर नाही माहीत, पण आता तर लावलेलं त्याचं उत्पन्न पण असं दिसतंय. जमिनीमध्ये तर एकदम सुपर आणि एकदम कणसं पण मोठी आणि जाड आहे.
कणूस असं दाबून दाखवा ना.
आणि कणीस पण दाबलं तर ते एकदम टणक आणि भरीव कणीस आहे. दुसऱ्या बाजरीचं आम्ही ट्रायल केली तर ते दाबलं तर ते हातमध्ये हात जायला लागला.
आता आपण इथं 2-3 प्लॉट पाहिले तर त्यांचे कंच कसे दबत होते ना असे,
हां, ते दबत होते आणि हे डायरेक्ट असं किती जर जोरात दाबलं तरी हे कणीस दबत नाही, एवढं याची मजबूतपणा आहे या कणसामध्ये.
आणि दाण्याची साईज पण चांगली जाड आहे
आणि दाण्याची साईज पण चांगली आहे आणि भरीव कणीस तो.
एकदम बरे.
हां, या पद्धतीची बाजरी आहे. आणि सगळ्या शेतकऱ्यांना एवढं सांगणं आहे की पुढच्या वर्षी एक हे म्हणून ट्रायल म्हणून तुम्ही माझ्यासारखी 1 एकर मी बाजरी केलेली आहे, त्याच पद्धतीने तुम्ही पण 1 एकर क्षेत्रात ट्रायल घ्यावा या आणि त्या व्हरायटीचं नाव आहे सन ॲग्रोचं 3286.
3286. बर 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 बर. सन ॲग्रीचं इथल्या लोकांना भेंडी वगैरे सगळे लोक
हो, मी ह्या गावामध्ये बरेच शेतकरी सन ॲग्रोची कायरा ही व्हरायटी लावतात आणि ती व्हरायटी पण एक नंबर मार्केटला खपते, एक्सपोर्ट क्वालिटीची भेंडी आहे ती.
भेंडीची. बर बर बर, ओके.
ओके, धन्यवाद.
हां.